नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Zakii & Yash pigeonमध्ये.
बंद उडतो बंद. कसा डायरेक्ट टॉपला बंद.
तर मित्रांनो, आपण आलो होतो संभाजीनगरला, sambajinager Aurangabad इथे कांचनवाडी या आपल्या वस्तादांचे इथं आलेलो. काही आपल्याला त्यांच्या कबुतरांचे शॉप करत होतो तुम्हाला नाही कसे काय काय यांच्या उड्डायचा सेटअप आहे नाही का असं. या बघा त्यांचे पक्षी. तिकडे
याच्यावर हात ठेवा.
पट्टे काही काढले आपल्याला घेण्यासाठी.
बिंदास बिंदास, कभी भी नहीं उड़ा कोई कबूतर तो उधर किसको भी फुकट दे देना, मैं पैसे ट्रांसफर कर दूंगा.
हा मित्रांनो यांचे जोडे
यहाँ बच्चे तरस रहे मांगने को, कम से कम 7-8 देने आगे गए. जो भाई जो भाई मला गए भाई.
क्वांटिटी कमीच आहे भाई, पण क्वालिटी एकदम. हे काही त्यांचे यांचे गरम हे रेसरवाले, हे मद्रासीमध्ये ना हा जोडा एक आहे, हा एक जोडा आहे.
क्रॉसिंग लागते ना. किती झाले हे?
आता का मोजले तर नाही म्हणा ते आपण. हे मित्रांनो, काही खरेदी केली आपण नाही पट्टे आपल्याला उडवायला काही टाईम नसल्यामुळे ना असे वरतूनच दाखवतो ना तुम्हाला. थोडंसं कसं आपल्याला ना परत घरी जायला ट्रेन आहे ना 2:30ची आहे, मग ते 2:30ची उगली का मग डायरेक्ट आपलं 6 वाजताच आपण जाऊ घरी.
उडाने वाले
त्याच्यामुळे ना असे वरतून दाखवतो नाही का कसे काय काय जोडे. लिमिटेड जोडे पण सर्व एकदम टॉप जोडे.
उडाय वाले
बघा कसा आहे बघा अल्टा. हे सर्व उडणवाले कबुतरांचा सेट आहे. वाईट ठकवा कशी बनवेल त्यांनी बसायला कबुतरांना. हे सर्व इथं आहे ना उडानवाले नाही का. तिकडं बच्चे काढायचे जोडे, इकडे सगळे उडान.
उड़ान दी तो वही खून तुमको उड़ान देंगे.
तर वस्तात सांगताय ना कसे उडवायचे काय नाही पट्ट्यांचं नाही का, कसे असतात काही नाही पट्टे नाही का, कोणचे कोणचे त्यांचे ताववाले पट्टे आणि कोणचे कोणचे फक्त असे जोड्यावाले नाही का सांगताय.
ये दादा है उनका. ये ते आता नाही उतरीत, ते सकाळी यावं लागतं.
बसणार टप्पा कसा आहे, चांगले उडले दरवर्षी तुम्हाला ऑर्डर आहे मग 20 बच्चांची.
मी नंबर देऊ गरज नाही पडणार यांचीच अंडे ब्रीड करायची.
आपण अंडे बच्चांचं एवढं नाही करत, आम्हाला उडानचं एकदम हे आवडतं नाही का. हे बाबा मस्त घेऊन चाललोय आता.
व्ह्यू लय भारी इथला भाई. इथं पुरं डोंगर बिंगर आहे डायरेक्ट. डायरेक्ट डोंगर आहे पुरे या साईडने. हे बघ, छत्री बित्री मस्तपैकी. हो मित्रांनो, जंगलींचे बा. तर मित्रांनो, आपण बसलो आपण ट्रेनमध्ये. आपलं पार्सल, थोडे कबुतर घेतले नाही का. मी वय थोडे आराम करू राहिले. आता जाऊ घरी. आलो आता आपण नाशिक रोडला. हे बघ, मी भाई बॉक्स घेऊन चालले इथं पुढं. मी पण घेतलेला छोटा बॉक्स घेतला. आपला बॅग आणि फोन आहे त्याच्यामुळं. मी भाईकडे मोठा दिला नाही का बॉक्स. काय कोणी आज अडचण नाही दिली, मस्त शीट पण भेटलं. आणि नाशिक रोड स्टेशनला उतरलो ना, Zakii सेटला फोन केला होता. बाबा Zakii सेट पण आले, कबूतर घ्यायला आले नाही का Zakii सेट. मला तुम्हाला दाखवतो कबूतर. हे बा पट्टे, हे पट्टे आणलेले आपण नाही का. 10 पट्टे सेल झालेले, 20 पट्टे ठेवले आपण नाही का असे. आता याच्यामधून बघू कसे उडत्या काही नाही. तर मित्रांनो, ह्या आपण ती खरेदी केलेली आहे, ते कबूतर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, काल्याक सफेदचा जोडा आहे. कसे बघा. हा मोराणार आहे, मोराणार आहे आणि गिरेबाज मादी नाही काही. जरा बा, हे सगळे पट्टे मध्येच आणले नाही का आपण. हे बा, थोडेसे बाहेर जातील त्याच्यामुळे मी ना असंच दाखवतो. हे बघा. पिवळां जोडा आहे. हे बा, पिवळांचे जोडे म्हणजे असं हे नाही की फॅन्सी उडत्या नाही का, समोरच्याकडं चांगले उडलेले वाजतात कडं आपल्या. त्यांचे आता यांना काय 10-15 दिवसात त्यांचे परत होऊन आपण उडवणार सगळे पठ्ठ्यांमध्ये नाही का. हे बा पट्टे. हे बघा. हे बघा, हे गावाळे मधलं आहे. अरे बापरे, आता हे पट्टा कसं आहे नाही बघा, कसं आहे, पट्टा बाहेर निघाला. हे बघा, जोडे. हे बघा, पट्टे आणलेले आपण 20 पट्टे. एक कलपट नर होता भाई, पण काय ते टेरेसहून खाली पडला आणि कुत्र्यांनी त्याचं काम पेटवून टाकलं नाही का. तर आपण 20 पट्टे आणले होते नाही का, म्हणजे 20 नव्हते, 30 पट्टे होते. 10 पट्टे आपले सेल झाले, मग बाकीचे हे बाई आणलेले नाही का. यांचे तर परत खुललेले हळूहळू पट्टे बा. आता याचे तर पुरे परत खुलले, आता बाहेर जाऊन आलेलं आहे. याच्यावर आज लक्ष ठेवावं लागेल. आज पहिल्यांदा हे कसं टेप लावलं होतं आपण, पिना नव्हता मारले, टेप लावला होता, टेप ते पुरा निघून गेला नाही का. 2-3 आंघोळी दिल्या त्यांना, आता बाहेर निघाले. आणि यावा मित्रांनो, आपला सेटअप नवीन तयार केलेला आपण बघा.
200 कबुतरांचा सेटअप आहे इथं. आता थोड्या दिवसातच सेम टू सेम असंच हे सर्व काढणार आहे आपण. हे इकडच्या पिंजऱ्यामध्ये शिफ्ट होईल आणि इकडं डायरेक्ट पुरे आपले हे होतील काय, हाच पुरा असा इथून लमसम पुरा आडवा लावणार नाही का आपण. मग बाकी मग हे थोडे आपले आजारी पडलेले कबुतरांचं, हे आजारी पडलेले. नंतर मग हे इकडं बच्चे नाही का आपण, म्हणजे खानातून बच्चे काढतो ना आपण, खानातले बच्चे, मग तिथं ठेवतो. मग 2-3 दिवस ते दाना पाणी करले का दाना पाहिजे तो म्हणजे पहिले कसं ते नवीन कबुतरांमध्ये खात नाही लवकर नाही का, नवीन कबुतरांमध्ये खात नाही, त्याच्यामुळं 2-3 दिवस इथं ठेवायचे, दाना पाणी बघायचं, रोज चेक करायचं, दाना खाताय पाणी पिताय, लगेच मोठ्या कबुतरांमध्ये काढायचं. लगेच आता ह्या पेट्या या पट्ट्यांसाठीच ठेवल्या आहे. हे केलं बघा, हे सर्व पट्टेचे बघा, ह्या वर्षीचे पट्टे बघा हे. हे पट्टे आपले घरचे पट्टे नाही का पुरे, पुरी सगळी सेशन हा पुरा पट्ट्यांचा आहे. फक्त त्याच्यामध्ये एक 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 आणि हा एकच जुना आहे, बाकी सर्व नवीन आहे नाही का. आणि हा सेंटीनेट सोडून बाकी सर्व घरचे पट्टे नाही का काही काढलेले. तर मित्रांनो बघू तुमचा रिझल्ट दाखवतो तुम्हाला ती काही दिवसानंतर उडवणच आहे, 10-15 दिवसानंतर. तर मग तुम्हाला बघू रिझल्ट बघू कसा कसा काय, आणि तुम्हाला तशी व्हिडिओ टाकलंच मी नाही का. चला भेटूया तुम्हाला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.